नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन स्टॉक्सबद्दल या ठिकाणी माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये चांगला अप मुवमेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, हे एक स्विंग ट्रेडिंग रेकमेंडेशन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर ही जी काही मित्रांनो या ठिकाणी मी रेकमेंडेशन देतो आहे ती फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत या ठिकाणी गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीची गुंतवणूक करण्या अगोदर तुमची ओन ॲनालिसिस या ठिकाणी नक्की करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता डायरेक्टली आपण व्हिडिओची या ठिकाणी सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉक्सबद्दल मी तुम्हाला माहिती देणार त्यामधला पहिला स्टॉक आहे विप्रो लिमिटेड. या ठिकाणी वीकली टाइम फ्रेमचा चार्ट मी या ठिकाणी ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या ब्लू झोनच्या जवळ ह्या स्टॉकने दोन वेळाला ह्या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे आणि फायनली ह्या रेजिस्टन्स झोनचा ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी ब्रेकआउट केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. वीकली टाइम फ्रेमची मित्रांनो जे काही कॅन्डल ह्या ठिकाणी बनत आहे ते एक हेल्दी कॅन्डल बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी पाहू शकता जर आपण डेली टाइम फ्रेमवरती ह्या ठिकाणी अनालिसिस केलं तर डेली टाइम फ्रेमवरती सुद्धा एक चांगली हेल्दी कॅन्डल आपल्याला ह्या ठिकाणी बनताना दिसत आहे आणि एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून एक ब्रेकआउट झालेला आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. व्हॉल्यूमसुद्धा मित्रांनो खूप चांगले उत्तम ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी जो नेक्स्ट रेजिस्टन्स असेल तो नेक्स्ट रेजिस्टन्स हा असेल, हा सेकंड ब्लू झोन जो तुम्हाला ह्या ठिकाणी जो दिसतोय तो ह्यासाठी नेक्स्ट रेजिस्टन्स असेल, म्हणजेच पाचशे बत्तीस ते पाचशे चव्वेचाळीस रुपयांच्या दरम्यान. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी करंटली तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता आणि जो काही तुमचा स्टॉप लॉस आहे तो ह्या कॅन्डलचा वीकली कॅन्डलचा लो तुम्ही ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस करू शकता, जो एक साधारणतः सहा ते सात टक्क्यांचा स्टॉप लॉस असेल. म्हणजे म्हणजे साधारणतः ह्या ठिकाणी तुम्ही एक चारशे पंधरा रुपयांच्या आसपास स्टॉप लॉस प्लेस करू शकता आणि येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ह्यामध्ये जे काही टार्गेट्स बघायला मिळतील ते पाचशे एकतीस रुपयापर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर चला मित्रांनो, आता आपण नेक्स्ट स्टॉकबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो, जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव आहे Rallis India limited. Okay, so ह्या ठिकाणी बघा रॅलीज इंडिया लिमिटेडचा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट मित्रांनो मी ह्या ठिकाणी ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वीकली टाइम फ्रेमवरती एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आपल्याला ह्या ठिकाणी बनताना दिसत आहे आणि जो हा मित्रांनो ब्लू झोन तुम्हाला ह्या ठिकाणी दिसतोय तो ब्लू झोन ह्यासाठी एक रेजिस्टन्स झोन होता, ज्याचा ह्याने फायनली काय केलेलं आहे ह्या ठिकाणी ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. ओके, आणि कॅन्डलसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी एक हेल्दी कॅन्डल बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, सो मित्रांनो ह्या ठिकाणी करंटली आपण ह्या ठिकाणी बाईंग करू शकतो. स्टॉप लॉस मित्रांनो ह्या ठिकाणी आपण प्लेस करू शकतो. साधारणतः जो काही आपला ट्रायंगल आहे त्याच्या आत तुम्ही ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस करू शकता. अर्थातच स्टॉप लॉस हा थोडासा मोठा होईल, साधारणतः दोनशे सव्वीस रुपये साठ पैशांच्या आसपास आसपास आपला स्टॉप लॉस असेल, जो की एक साधारणतः दहा पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांचा स्टॉप लॉस आहे. तर मित्रांनो, ही जी काही हेल्दी कॅन्डल आहे ज्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी ब्रेकआउट मिळालेला आहे त्या कॅन्डलचा लो सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करू शकता. तर मित्रांनो, आता आपण चर्चा करूया टार्गेटची. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी टार्गेट तुम्ही पाहू शकता एक साधारणतः दोनशे पंच्याऐंशी रुपयेपर्यंतचे टार्गेट येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. म्हणजेच around one is to one किंवा one is to one point फायच्या आसपास तुम्हाला टार्गेट येत्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. डेली टाइम फ्रेमवरती जरी मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेलच की हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून हे ते खूप चांगला आणि खूप चांगल्या व्हॉल्यूमने ब्रेकआउट होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, आशा करतो की या दोन स्टॉक्सबद्दल जी काही मी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला या ठिकाणी आवडलेली असेल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.